अरे बापरे, कालच्या घटनेला स्वतः पोलीसच होते साक्षीदार. जबाब घेताना पोलिसांनी फिर्यादीवर का आणला दबाव, तर राजेश जोशी नामक व्यक्तीला पोलीस का घालताय पाठीशी? या घटनेत एकाही राजकीय नेत्याने दिली नाही भेट. बघा सविस्तर न्यूज एन एम पी वर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी बघणार आहोत ती sangamner शहरातून आणि बातमी आहे ती नुकत्याच काल झालेल्या गोशाळेत हाणामारी संदर्भातली. प्रेक्षकांनो, काल दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी sangamner नगरपालिकेच्या मोकाट जनावरांची मोहीम पालिका कर्मचाऱ्याकडून पार पडली गेली. त्यानंतर ज्यांची जनावरे होती ते जनावरांचा शोध घेत पालिका अधिकारी यांच्याकडे पोहोचले. पालिका अधिकारी यांनी त्यांना गोशाळेत धाडले आणि गोशाळेत गेल्यानंतर त्या ठिकाणी मोठी घटना घडली. त्या घटनेत नेमकं काय घडलं हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केला असता पीडित अर्थातच फिर्यादी याने ऑन कॅमेरा काही जबाब दिलेला आहे आणि त्या जबाबात अत्यंत अशा धक्कादायक गोष्टी समोर येत आहे. या जबाबामध्ये फिर्यादीने थेट पोलिसांवर देखील आरोप केलेला आहे. काय आरोप केलेला आहे तो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. त्यानंतर घटनेच्या ठिकाणी देखील घटना सुरू होत असताना आणि घटनेचा शेवट होईपर्यंत त्या ठिकाणी काही पोलीस कर्मचारी उपस्थित होते. त्यांचे काय अधिकार होते, त्यांनी काय कर्तव्य बजावलं पाहिजे होतं आणि त्यांनी काय केलं हे सगळं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच बघा.
काय नाव दादा?
माझं नाव तौहीद खलील कुरेशी आहे, मोगलपुरा.
राहणार काल काय घटना घडली होती तुमच्याबरोबर?
बाराच्या दरम्यान आमचे गावातले भावाचे जनावर काही धरले गेले होते अं, नगरपालिकाने.
कोणी धरले होते? बर.
तर आम्ही ते पाहिला, आम्हाला सीओने सांगितलं का तिथे जाऊन तुम्ही चेक करा तुमचे जनावर आहे का नाही आहे. तर आम्ही ते पाहिला, तिथं गेलतो, तिघ जण गेलतो, मी, माझा मोठा भाऊ आणि एक माझा मित्र आहे. आम्ही तिघं गेलतो.
बर.
तर तिथं जे कर्मचारी आहे, जे सचिन सचिन नावकर नाव आहे त्याचं, तर आम्ही आतमध्ये गेलो तर त्यांनी डायरेक्ट आम्हाला नाही का बाचा वाचा केली, म्हणे तुम्ही कशाला आले आतमध्ये, चला निघा बाहेर.
बर.
आम्ही त्यांना काही अपशब्द नाही वापरले ना काय काही वापरले, आम्ही बाहेर निघून आलो.
बर.
दुसरा गावशाळा समोर बनत होती, आम्ही तिथं जाऊन पाहिलं, म्हणे पाहायचं नाही का म्हणे, पाहायच्या कारणाने तर गेलो आम्ही तिथं.
बर.
आम्ही आतमध्ये गेल्यानंतर म्हणे तो परत आला मा- पाठीमागून, त्याच्यासोबत एक घारगावचा हवालदार पण होता नाही का, त्यांच्या कामाने ते काहीतरी आलेले होते.
घारगावचा हवालदार म्हणजे पोलीस तिथं होते?
पोलीस निरीक्षक होते अगोदरच, त्यांच्याकडे त्यांची काही मीटिंग चालू होती, ते होते.
हां. कोणाबरोबर?
ते सचिन सोबत.
बर.
आणि गेटवर पण विचारलं का अं, राजे हे ते अध्यक्ष आहे ना तिथले, काय नाव आहे त्यांचं,
हां हां.
राज काय यार? राज राजेश राजेश हा, ते म्हटले का ते बाहेर गेलेले म्हणे, ते येतील नंतर.
अच्छा.
आम्ही गेलो आतमध्ये तर अं, त्यांना तो आला आमच्याकडे सचिन, पंधरा पाच दहा जण त्यांचे कर्मचारी तिथे काम आले ना, ते घेऊन आला. तुम्हाला सांगितलं होतं म्हणे तुम्ही आतमध्ये येऊ नका. तर मी ते आमच्या अंगावर मारायला येत होते म्हणे, मारा म्हणे यांना म्हणे, त्यांच्या कर्मचाऱ्यांना सांगत होता. तर अं, मी माझ्या नाही का पुरावा म्हणून व्हिडिओ काढत होतो, तर माझ्या आमचे तिघांचे व्हिडिओ ओढून घेतले त्यांनी. काम हा तुम्ही काय नाही का म्हणे व्हिडिओ काढता म्हणे.
मोबाईलवरून.
म्हटलं आमचं काही चुकीच नाही, तर आम्ही काढणारच ना व्हिडिओ, तुम्ही आम्हाला का मारताय, आम्ही पाहायला आलोय. तर त्यांनी काय म्हटलं, तुम्हाला थांबा म्हणे, तुमचा माझाच जिरवतो म्हणे, मी बजरंगबलीचे पोरं बोलवतो म्हणे.
बर.
तर त्यांनी राज जोशीला फोन केला, लगेच दोन मिनिटात तिथे राज जोशी आले. आणि राज जोशी मला आम्हाला फोनवर काय म्हटले का मी नाशिकला आहे.
हं.
तेव्हा तो नाशिकला असून तो दोन मिनिटात तिथं कसं काय आला?
बर.
पहिला मुद्दा हा.
तुम्ही राज जोशीला फोन केला होता का पहिला?
हा, तर त्यांनी काय म्हटलं, मी नाशिकला आहे.
अच्छा. बर.
तू नाशिकला आहे तर मग माझ्या शेजारी तू दोन मिनिटात तिथं कसं काय आला?
बर.
पहिला मुद्दा हा झाला. मग तो जसा आला ना आतमध्ये, तो सचिनला सचिनला सांगितलं का तुम्ही या तिघांना मारून टाका, काय मी निपटून घेईन.
कोण बोललं?
हा, राज जोशी. राज जोशीला त्यांनी बजरंगदलच्या तीन पोरांना फोन करायला लावला सचिनला.
बर.
सचिननी बजरंगदलच्या पोरांना फोन केला, राज जोशींनी डिपार्टमेंटच्या गाडी गाडीला फोन केला.
बर.
यांचं डिपार्टमेंटची गाडी ये येऊपर्यंत यांनी अगोदर आम्हाला तीन तिघांना मारलं.
हं.
मार त्यांच्या कर्मचारी जेवढे व्हिडिओ होते ना, त्यांनी सगळ्यांनी आम्हाला ती तिघांना मारलं.
बर.
नंतर गाडी आल्यावर कोणती बजरंग दलची, बजरंग दलच्या गाडीवर मोटरसायकलवर तीन माणसं आले आणि स्कॉर हे स्विफ्ट डिझायर मध्ये पाच सहा जण आले, असे आठ एक जण गाडीवर गाडीवर आले.
हां. बर. हं.
जसे ते आतमध्ये आले तर हे दोघे माझे भाऊ आहे, ते त्यांना घाबरून दंड बिंड होते हातात, अं, चक्कू बिक्कू होता, तर त्यांना पाहून ते पळाले.
बर.
ते घाटात पळाले आणि मी तिथेच उभं होतो.
हं.
मी उभं होतो ना, तर मला विचारलं तू कुठला, तर मी ते तावत होते, त्यांनी फक्त मला एवढंच विचारलं तू कुठला, मी म्हटलं तीन बत्तीवरचा. मला तीन बत्तीवरचा शब्द ऐकून डायरेक्ट त्यांनी मला मारहाण करायला लागले. मी पाहिलं त्याच्या हातात चक्कू होता, तर मी रोड पर्यंत पळत पळत गेलो. रोड रोड पर्यंत गेलो ना, तिथं मला ना चौघांनी हात कांद्याने पायाला बियाला मारलं, दोघं हात धरले आणि असं उठापटक करत होते.
पण तो त्यावेळेस तिथं तुम्ही म्हणे का घारगावून काही पोलीस आलेले होते, ते पण तिथं होते ना?
हा होते तिथे. त्यांनी पूर्ण व्हिडिओ क्लिप आहे ना, त्यांची व्हिडिओ क्लिप काढली. तर राज जोशींनी त्यांना धमकी दिली, तुमचा इथं काही संबंध येत नाही, तुमचे काही इथं नाही का
कोणाला कोणाला धमकी दिली?
त्या हवालदारला, तुमचं काही इथं कारण नाहीये, तुम्ही व्हिडिओ व्हिडिओ काढू नका. तर पोलीस अधिकाऱ्यांनी ते पण सांगितलं माझा संबंध आहे, तुम्ही चुकीचं करताय, मी व्हिडिओ काढणारच. त्यांनी पूर्ण व्हिडिओ काढला मारहाणीचा आमचं.
आणि त्यांना त्यांनी
घारगावचे जे पोलीस आहेत ते तुमच्या व्हिडिओमध्ये आहे?
हा आहे ना, ते जे सोडवत होते ना त्यांना, त्यांना थांबवत होते, पण हे थांबत नव्हते.
अच्छा.
हे काय म्हणत होते, तुमचा माज मोडायचा म्हणे, तुम्ही नाही का तुमचं जास्त झालेलं म्हणे आतापर्यंत नाही का.
अच्छा, तुम्हाला तिथं मारलं आणि हे दोघं तुमचे जे जोडीदार होते त्यांना कुठं मारलं त्यांनी?
त्यांना आतमध्ये तिथं गौशाळेत, जे नवीन गौशाळा बनवते ना, माझा व्हिडिओ ते तिथं त्यांना मारलं.
हां.
तिथं मला राज जो- जोशीने असं धरून धरलं होतं का म्हणे तुला काही संबंध नाही, यांना दोघांना खतम करायचं मला.
हां. बर.
आणि नंतर ना बजरंगचे पोरं आले ना, हे दोघं पळून गेले.
हां. हां.
मी पाहिलं त्याच्या हातात चक्कू पण होता, दंड पण होता. मला घा घाबरणूक झाली नाही का.
हं.
मग मी रोड पर्यंत पळत गेलो. मा- मला पाठीमागं ते आठ जण पळत आले रोड पर्यंत. त्या दिवशी त्यांना म्हटलं याला पण खतम करून टाका म्हणे, काय झालं ना मी पूर्ण निपटून घेईन म्हणे.
त्यानंतर अ, तुम्हाला इथं कोणी घेऊन आलं?
मी बेहोश होतो तर मला त्यांनीच उचलून त्यांच्या ते का- कामवाले ना त्यांच्या घरात मला झोपवलं.
हां.
मी बेहोश होतो.
हां.
त्यांनी पोलीस आपले कॉन्स्टेबल आणि साहेब बीप सगळे आलेले होते तिथं, करपे साहेब पण होते.
बर.
त्यांनी माझा व्हिडिओ काढला. मी असं झोपेलो होतो.
हां.
मला कॉन्स्टेबल म्हणत होते, काय काय म्हणे, काय नाटक करते म्हणे, उठ उठ. आता मी नाटक केलं असतं तर असं राहिलंच नसतं ना, तुमच्या व्हिडिओत असं दिसलंच नसतं मला.
मग तुमची इथं दवाखान्यात भरती केल्यानंतर पोलिसांनी तुमचा दबाव वगैरे काही घेतला का?
माझा जबाब जबाब घेतला, पण त्याच्यामध्ये अगोदर त्यांनी जबाब घेतला ना, त्याच्यामध्ये राज जोशीचं आणि सचिवचं नाव घेतलं.
हं.
मग त्यांना करपे साहेबांनी बाहेर नेलं, त्यांची काय बोलणूक झाली, मग ते परत वरती आले.
हं. हं.
त्यांनी मला दबाव टाकला, म्हणे तू नाव सांगूच नको, फक्त एवढं सांग कर्मचारी होते, नाव सांग. का नाव सांगू नको? जेव्हा राज जोशी माझ्या शेजारी होता तर त्याचं नाव सांगू का नाही मी?
हं. तर तुम्हाला कोण म्हटलं असं अ, नाव सांगू नको म्हणून?
ते लेखी लिहायला आले होते माझ्या सोबत, माझ्या दादा सोबत आले होते ते माझी लेखी लिहायला, माझी तोंडी घ्यायला.
हं. हां, जबाब घ्यायला.
त्यांनी जबाब घ्यायला आले ना, तेव्हा म्हणले तू त्यांचं नाव सांगू नको, त्यांचा प्रूफ आहे का? म्हणजे त्यांच्या त्यांनी राज जोशीने त्यांना डिपार्टमेंटला कॉल केलं, ते प्रूफ आहे ना तुमच्याकडे? तेव्हा ते स्पॉटवर होते ना आमच्या सोबत, तुम्ही म्हणतात का आमच्या सोबत आले ते?
बरोबर. म्हणजे राज जोशी तुम्ही फोन केला तेव्हा म्हणे नाशिकला आहे आणि जे सचिन नामक व्यक्ती त्यांनी फोन केला तेव्हा तो पाच मिनिटात दोनच मिनिटात तिथं.
हा, नाशिकला दोनच मिनिटात. हा, त्या व्हिडिओ मध्ये पण आहे ते जे कर्म ते अधिकारी आहे ना घारगावचे पोलीस, त्यांनी पूर्ण व्हिडिओ क्लिप काढलेली आणि जे राज जोशी बोलतात ना त्यांना, ते पण व्हिडिओ त्यांच्याकडे आहे.
हां. बरं, आणि त्याच्यानंतर तुमचा जबाब ज्यावेळेस पोलीस घ्यायला येतात तर पोलीस तुमच्यावर दबाव आणतात
हा, मला म्हणतात का तू कॉलेजचा पोरगा आहे म्हणे, नको कोणाचे नाव घेऊ, जाऊ दे, तुला काय करायचं.
असा पोलीस तुम्हाला.
हा, असं म्हणतात, तुझं कॉलेज आहे, विलेज आहे.
बरं, आता एफ I R झालेली आहे का तुमची?
एफ आय आर झाली, पण त्यांच्यामध्ये त्यांचे नाव नाही घेतले ना, सचिवचं घेतलं ना राज जोशीचं नाव घेतलं. तुम्ही त्यांचे नाव दाबवतं काय?
तुम्हाला काय शेवटी काय अपेक्षा असणार?
नाही, जे मुख्य आरोपी आहे, ज्यांनी कॉल केलं, ज्यांना पोलीस ज्यांनी पोलिसांना बोलावलं त्यांना अटक करायला पाहिजे ना तुम्ही. आतापर्यंत तुमचा मेटा झाला असता तर तुम्ही लगेच आमचे पोरं आणले असते, लगेच अटक केली असते, ना तर तुम्ही मोर्चे काढले असते, बजरंग दलच्या पोरांनी मोर्चे काढले असते. आमचं मुसलमानचं काहीच हक्क नाही का बोलायचं?
काय नाव दादा तुझं?
फैसल शेख.
कुठे राहिला?
नायकडपुरा.
काल काय घटना घडली आणि का बरं हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केले?
काल आम्ही माझ्या मित्राचे जनावर पाहायला गेले होते. आम्ही त्यांना विचारलं, ते आम्हाला म्हटलं बाहेर जा. आम्ही बाहेर गेलो का त्यांनी बजरंग दलांना फोन लावलं, ते आम्हाला मारायला आले. त्यांच्या हातात चक्कू दंडे सगळे ते होते. त्यांनी आम्हाला लय आणलं. मग आम्हाला पोलीस स्टेशन मध्ये आणलं, हे दवाखान्यात आणलं पोलिसने. त्यांच्याकडे आमचे मोबाईल पैसे त्यांनी काढून घेतले बजरंग दलावाल्यांनी.
तुम्ही आता यात ऍडमिट झाले, काल ऍडमिट झाले, कालपासून आतापर्यंत कुणी राजकीय पुढारी नेते तुमची भेट घ्यायला किंवा तुम्हाला बघायला कुणी आलं का?
नाही आले बघ.
कुणीच नाही.
तर प्रेक्षकांनो, पीडित फिर्यादीने दिलेल्या जबाबामुळे एकंदरीत हे प्रकरण नेमकं कोण दाबण्याचा प्रयत्न करत आहे, पोलीस जबाब घेत असताना फिर्यादीला का व कुणासाठी अशा शब्दांचा प्रयोग करत आहे याचा शोध पोलीस खात्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी नक्कीच लावला पाहिजे आणि पीडित फिर्यादी यांना योग्य तो न्याय दिला पाहिजे.
नाही.
असो, याच विषयाला अनुसरून संगमनेर शहर व तालुक्यातील राजकारण्यांची जर बाजू बघितली तर मात्र काँग्रेसची सध्याची अवस्था तर अशी झालेली आहे की कुंपणच शेत खात आहे. पुरोगामित्व, समानता, बंधुभाव, एकता हे फक्त दाखवण्यापुरतं तालुक्यात शिल्लक राहिलेलं आहे का, अशी चर्चा या घटनेमुळे होऊ लागली आहे. त्याला कारणही तसंच आहे. दिल्ली नाका घटनेचंच जर उदाहरण घेतलं तर सरळ समजून येतं की स्वयंघोषित राजकन्या ज्या पुढचा वारसा चालवण्यासाठी तयार होत आहे, तर मग नक्की त्याच विचाराचं कनेक्शन कसं समजून घ्यावं? काही दिवसापूर्वी दिल्ली नाका परिसरात तरुणांना मारहाण झाली. मुळात कायदा हातात घेऊन त्याचे उल्लंघन ही चूकच, मग ते कुठल्याही समाजाचे असो. परंतु एक जबाबदार पक्षाची सक्रिय असणारी व्यक्ती व जी डॉक्टरसुद्धा आहे, दिल्ली नाका घटनेतील मारहाण झालेल्या मुलांना भेटायला गेल्या, आपुलकीने चौकशी करायला गेल्या, तर मग काल ज्या प्रकरणात तीन तरुणांना अमानुष मारहाण झाली मग त्याचा साधा निषेधही करताना दिसल्या नाही. स्वतः वैद्यकीय क्षेत्रात इतकी उच्चस्पद डिग्री घेतली असताना साधं त्यांना तपासायलाही गेल्या नाही, का बरं असं, असा सवाल आता जनतेतून विचारला जात आहे. तर त्या तरुणांचा एकच गुन्हा आहे की ते धर्माने मुस्लिम आहेत, असं स्पष्ट आपल्या जबाबात पीडित तरुण बोलत होते. त्यामुळे एकंदरीत या प्रकरणात आता कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत नाही का, असे एक ना अनेक प्रश्न उपस्थित होत आहे. न्यूज एन एम पी करिता जमीर शेख उर्फ बब्बू बाकीजासह शौकत पठाण, संगमनेर.